स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन यातील उदाहरणे अभ्यासत आहोत. या आजच्या व्हिडिओ या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण यातील प्रश्न क्रमांक दा एक यामधील जी उपप्रश्न आहेत ती अभ्यासलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक दोन पासून सुरुवात करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता प्रश्न क्रमांक दोन बघा काय आहे. बिंदू ओ केंद्र असलेल्या वर्तुळाला रेषा एल बिंदू पी मध्ये स्पर्श करते. जर वर्तुळाची त्रिज्या नऊ सेंटीमीटर असेल तर खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. या प्रश्नाच्या आधारे आपण काय केलेली आहे, इथे एक आकृती काढून घेतलेली आहे. ओ हा काय आहे, या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे आणि एल ही काय आहे, या वर्ष वर्तुळाची स्पर्शिका आहे. आणि पी ह्या बिंदूमध्ये काय करते, ही जी रेषा आहे एल ही स्पर्शिका त्या ह्या वर्तुळाला स्पर्श करते. मग आपण काय केलेलं आहे आणि त्यांनी काय सांगितले, वर्तुळाची त्रिज्या ही नऊ सेंटीमीटर आहे, म्हणजे ओ पासून पीचं अंतर किती आहे, हे नऊ सेंटीमीटर आहे. मग त्यांनी काय सांगितले की खाली ही जी प्रश्न दिले त्याची उत्तरं लिहा. डिस्टन्स ऑफ ओ पी बरोबर किती आणि का. जर डिस्टन्स ऑफ ओ क्यू बरोबर आठ असेल तर बिंदू क्यूचे स्थान कुठे आहे आणि डिस्टन्स ओ आर बरोबर पंधरा सेंटीमीटर असेल तर बिंदू आरची किती स्थाने रेषा एलवर असतील, ते बिंदू पी पासून किती अंतरावर असतील. आता यामध्ये बघा त्यांनी ओ पी ही काय आहे, वर्तुळाची त्रिज्या. आता डिस्टन्स ऑफ ओ पी म्हणजे त्यांनी प्रश्नातच उत्तर दिलेलं आहे की ओ पी म्हणजे काय आहे, या वर्तुळाची त्रिज्या आणि तिचं अंतर किती आहे, नऊ सेंटीमीटर. मग आता इथे कारण काय लिहिणार आपण, काय लिहिणार, वर्तुळाची त्रिज्या नऊ सेंटीमीटर आहे, ओ पी ही वर्तुळाची त्रिज्या आहे म्हणून डिस्टन्स ऑफ ओ पी बरोबर नऊ सेंटीमीटर आहे. प्रश्न क्रमांक दोन बघा काय आहे. जर D Q distance of D Q बरोबर आठ सेंटीमीटर असेल तर क्यू बिंदूचे स्थान कोठे असेल, असा प्रश्न त्यांनी आपल्याला विचारलेला आहे. मग आता डी क्यू याचं अंतर त्यांनी किती सांगितले, आठ सेंटीमीटर सांगितले. आता त्रिज्या इथे ह्या वर्तुळात आपल्याला त्यांनी किती सांगितली आहे, नऊ सेंटीमीटर जी आहे ओ पी. म्हणजेच हा क्यू बिंदू कुठं असला पाहिजे, म्हणजेच ह्या त्रिज्येपेक्षा तो जो ओ क्यू हे जे काय अंतर असणार आहे ते किती असणार आहे, कमी असणार आहे, आठ सेंटीमीटर. म्हणजेच हा क्यू बिंदू कुठं असणार आहे, वर्तुळाच्या अंतर्भागात असणार आहे. म्हणून इथे बघा डिस्टन्स ऑफ ओ क्यू बरोबर आठ centimetre, distance of O Q ही लहान आहे कुणापेक्षा, त्रिज्येपेक्षा, म्हणून बिंदू क्यूचे स्थान कुठे असणार आहे, वर्तुळाच्या अंतर्भागात असणार आहे. आता बिंदू आता सॉरी डिस्टन्स ओ आर म्हणजे ही बघा ही ओ आर जी आहे ती काय आहे, पंधरा सेंटीमीटर आहे आणि बिंदू आरची किती स्थाने रेषा एलवर असतील, म्हणजे हा आर काय बिंदू आहे, वर्तुळाच्या बाहेर आहे आणि तो रेषा एलवर आहे. म्हणजेच जर आपण ही ही ओ आर धरली इकडे, त्याचप्रमाणे ह्या म्हणजे एक उजव्या बाजूला आणि एक डाव्या बाजूला जर रेषा काढल्या ह्या त्रिज्येच्या ह्या एल रेषेवरती बिंदू घेऊन, तर तो आर एक बिंदू येतो, हा आर वन एक बिंदू येतो. हे दोन बिंदू काय असतात? रेषा एलवर असणार आहेत आणि ते पी पासून किती अंतरावर असतील? तर मग आता इथे हा त्रिकोण कोणता तयार होतो? ओ पी आर हा एक त्रिकोण तयार होतो आणि पी इथे हा बिंदू काय आहे? नव्वद अंशाचा आहे, म्हणजे हा कोन काय आहे? नव्वद अंशाचा तयार होतोय. मग आता इथे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की ही ओ आर रेषा किती आहे? पंधरा सेंटीमीटर, त्रिज्या नऊ सेंटीमीटर. मग ह्या प हे जर उदाहरण आपण सोडवलं पायथागोरसच्या प्रमेयानुसार तर आपल्याला हे पी आरचं अंतर मिळणार आहे. मग चला बघूयात आता आपण कसं सोडवायचं. बिंदू आरची दोन स्थाने रेषा एलवर असण्याची शक्यता असेल व तो बिंदू पीच्या डाव्या आणि उजव्या बाजूला असेल. त्रिकोण ओ पी आरमध्ये कोन ओ पी आर बरोबर नव्वद अंश, म्हणून हे कशावरून आपण म्हणतोय? स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. म्हणून ओ आर वर्ग बरोबर ओ पी वर्ग अधिक पी आर वर्ग, हे कशावरनं? पायथागोरसच्या प्रमेयावरून. म्हणून पंधराचा वर्ग अधिक नऊचा वर्ग अधिक पी आरचा वर्ग, म्हणून पं दोनशे पंचवीस बरोबर एक्क्याऐंशी अधिक पी आर वर्ग, म्हणून पी आर वर्ग बरोबर दोनशे पंचवीस वजा एक्क्याऐंशी, म्हणून पी आर वर्ग बरोबर एकशे चव्वेचाळीस, म्हणून पी आर बरोबर बारा, म्हणजेच बिंदू पी पासून बारा सेंटीमीटरवर आर हा बिंदू असेल दोन्ही बाजूला. आता प्रश्न क्रमांक तीन बघा काय आहे. सोबतच्या आकृतीत बिंदू एम वर्तुळ केंद्र आणि रेख के एल हा स्पर्शिका खंड आहे. जर एम एल बरोबर बारा, के एल बरोबर सहा वर्गमुळात तीन, तर प्रश्न क्रमांक एक त्यांनी काय सांगितले? वर्तुळाची त्रिज्या काढा आणि दुसरा प्रश्न कोन के आणि कोन एम यांची मापे ठरवा. आता इथे एम केंद्रबिंदू असलेलं वर्तुळ दिसतंय, त्याची एम एल ही काय आहे? त्रिज्या आहे. एम या बिंदूपासून के या बिंदूपर्यंत एक रेषा काढलेली आहे, तिचं माप आहे बारा आणि एल के ही काय आहे किंवा के एल ही काय आहे? या वर्तुळाची स्पर्शिका आहे जी एल बिंदूमध्ये या वर्तुळाला स्पर्श करतीये, तिचं माप आहे सहा वर्गमुळात तीन. म्हणून हा जो आता त्रिकोण तयार झाला आहे एम एल के हा काय आहे? हा एल कोन काय आहे? नव्वद अंशाचा तयार झाला आहे. याचं कारण आहे स्पर्शिका त्रिज्या प्रमेय आणि के एल ही काय आहे? या वर्तुळाची स्पर्शिका. म्हणून पायथागोरसच्या प्रमेयानुसार आता एम के वर्ग बरोबर एम एल वर्ग अधिक एल के किंवा के एल वर्ग, त्यांच्या किमती ठेवून घेतल्या. बाराचा वर्ग बरोबर एम एल वर्ग अधिक सहा वर्गमुळात तीनचा वर्ग, एकशे चव्वेचाळीस बरोबर एम एलचा वर्ग अधिक छत्तीस गुणिले तीन, कारण सहाचा वर्ग छत्तीस आणि वर्गमुळात तीन गुणिले वर्गमुळात तीन केले की किती मिळतं आपल्याला? तीन मिळतं. म्हणून एकशे चव्वेचाळीस बरोबर एम एल वर्ग अधिक एकशे आठ, छत्तीस गुणिले तीन एकशे आठ, म्हणून एम एल वर्ग बरोबर एकशे चव्वेचाळीस वजा एकशे आठ, म्हणून एम एल वर्ग बरोबर छत्तीस.
म्हणून एम एल बरोबर सहा, कारण सहाचा वर्ग छत्तीस आणि छत्तीसचं वर्गमूळ सहा. म्हणूनच आपण काय म्हणू शकतो, वर्तुळाची त्रिज्या एम एल बरोबर सहा सेंटीमीटर आहे. हे झालं आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर.